चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे नाशिक, जे जिल्हा मुख्यालय सुद्धा आहे आणि तालुका आहे. त्यानंतर सटाणा बागलान तालुका, सुरगाणा तालुका, मालेगाव तालुका, देवळा तालुका, पेठ तालुका, चांदवड तालुका, नांदगाव तालुका, दिंडोरी तालुका, निफाड तालुका, येवला तालुका, सिन्नर तालुका, कळंब तालुका, त्र्यंबकेश्वर तालुका आणि इगतपुरी तालुका. मित्र हो, हे होते नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण पंधरा तालुक्यांची नावे. हा व्हिडिओ पुन्हा बघून सुद्धा तुम्ही हे पाठ करू शकता. याआधी आम्ही विदर्भातील आणि मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यांचे व्हिडिओ बनवले आहे, ते पण तुम्ही चॅनलच्या पेजवर जाऊन बघू शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.